माझ्या मिस्टरांना पहिले किती मुलं आहे आणि मग त्यांची आत्ता सध्या त्यांची मिसेस कुठं आहे किंवा त्यांची ए साहिल जर ये रे, हात धरे माझ्या इकडचा. त्यांचं लग्न कधी झालं, हे सगळ्या गोष्टी म्हणजे ऑब्विसली माझ्या दोन मुलांसंग मला कसं काय स्वीकारलं, तर ऑब्विसली त्यांच्या पहिल्या लग्नाबद्दल आहे ना आणि त्यांच्या बायकोबद्दल आहे ना, मी सगळे तुमचे मनात जे बी प्रश्न आहे ना ते सगळे मी भर का गम हमें इनाम दिया. बैठती हूँ, चलिए मैं उसमें बैठती. हां चला मी याच्यावर बसते. चला लाडू ओपन करेन. हां लाडूच्या पप्पांनी पाठवलं आहे.
मम्मा तो नहीं निकाला.
नाही आहे, लाडू फार रडायला लागली म्हणून मागवलं आहे. तर चला आता आपण ओपन करूया. लाडू
किसे तो मी मला
हो गया,
ये कोई चैनल को सब्सक्राइब करे. बाय. हो गया,
हाँ हो गया, तर लाडूला ही जी नवीन पॅन्ट आणली होती ना ती घातली मी.
हो गया, हो गया.
त्याला पॉकेट आहे ना त्याच्यामुळे तिला फार मज्जा वाटते. लाडो सबको thank you बोल.
Thank you.
आपने जो सब्सक्राइबर है ना उन्होंने ये आपको गिफ्ट किया है पैंट.
हाँ हाँ,
हाँ सबको thank you बोलिए.
Thank you.
<laughs> थांबा, थांब थांब, हालू नको. Wow so beautiful. <laughs> तर खेळ आता, मी आंघोळ करून येते बाळा, ठीक आहे. हॅलो शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. अरे पडशील बाई लाडो. तर इकडे चहा रेडी आहे. हा आहे साहिलचा, हा आहे माझा. आणि हा कप मी मॉलमध्ये घेतला तर त्या दिवशी गेलते ना, हे बघा. आणि हा एवढा भरेल दिसतोय ना, एवढं नाही आहे, हा इथे अर्धाच आहे, असा आहे इथे, इथून इथपर्यंत स्टील आहे पूर्ण, एवढंच चहा आहे फक्त. खूप छान कप आहे मला. आणि मी गूळ टाकते चहामध्ये, बिना साखरेचा चहा आहे हा, साखर नाही खात आम्ही. हा टी शर्ट आहे ना, काल मी परवा मी व्हिडिओ टाकला होता ना, दोन टी शर्ट घेतले होते मी मॉलमध्ये. तो कालचा एक आणि हा हा एक, दोन आहे व्हाईट. हा व्हाईट आहे, थोडासा ढिल्ला आहे हे बघा, पण चालतंय. मला असंच घरामध्ये आवडतं, थोडंसं ढिल्ला वगैरे, गरम नाही होत.
मी माझी समज करते नाही.
बोल, असं बोलायचं आणि पडली तर
बाय.
घे, बस खाली, खाली बस. हां खा. मम्मी एक गाणं म्हणते हा पप्पांसाठी, म्हणू का? दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, <laughs> नहीं गिराते हैं नशीमन पे बिजलियां.
गैरों ने आके, गैरों ने आके हम पे ये इल्जाम क्या लग- तर मला आहे ना बरेचसे कमेंट आलेले आहे. पहिल्या पण व्हिडिओला आले होते मला कमेंट्स की तुमच्या अ, मिस्टरांची बायको कुठे आहे, पहिली बायको का तुम्ही दुसरी आहात का तुम्ही पहिली आहात, हे तुमचं कन्फ्युजन असेलच आणि असणारच, कारण की तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघतात म्हटल्यावर थोडंसं कन्फ्युजन हे असणारच.
मला पेन्सिल पाल दिया.
आणि कन्फ्युजन दूर झाल्यावर तुम्हाला काही गोष्टी अ, माझ्याबद्दल माहिती पडतील. ए बाळा पडशील दोन. माझी सौतन कुठं आहे आणि
मम्मी, मेरे पापा चाहिए पापा, मेरे पापा चाहिए.
काय पापा चाहिए? पापा के पास दूसरा बाबू है अभी, पापा को दूसरा बाबू ले लिए पापा. ते नंदेचं पोरग ना माझ्या मिस्टरांजवळ आज सारखं, आणि त्यांनी व्हिडिओ कॉल केला का?
मम्मा मला येल्लो बाबा लेना येल्लो. मम्मी मला येल्लो बाबू लेना है.
अच्छा ठीक आहे ठीक आहे,
मेरे बेटे में बाबू, मेरे बेटे में बाबू, मेरे को मेरे बेटे में बाबू, मेरे को मेरे बेटे में बाबू, मेरे को मेरे बेटे में बाबू.
हा ठीक आहे ठीक आहे. <laughs> लय बावळट आहे बाई, खरंच नाही ती बावळट पोरगी ना. ते ना मोबाईलवर व्हिडिओ बघती ना, किड्स व्हिडिओ मध्ये नाही का असे अं, दाखवतात असं बाबू वगैरे दाखवतात ना, ते काही फरक करते. खेलिए बेटा, मैं हूँ आपके पास, खेलिए आप.
मम्मी तुम घर में बेटी दिए, तुम घर में बेटी दिए,
क्या घोड़ा में बैठूँ मैं? कौन से घोड़ा में?
ये वाला घर में.
अच्छा उसमें मैं बैठ जाऊँ? ठीक है मैं बैठती हूँ. चलिए हम मैं उसमें बैठती हूँ. हाँ चला मी याच्यावर बसते. चल मी पाठ पाठीमागे पाठीमागे येते. हा मी पण या घोड्यावर बसली, छोट्या घोड्यावर आहे बघा. आणि तिकडे लाडू बसली सायकल. आता आम्ही घोडा घोडा खेळतो. चल तू पुढे चल, मी मागे येते. हा चल <laughs> लाडो इकडे टर्न घे, तिकडे नको जाऊ, तिकडे लाईट नाही लावलेली, अंधार आहे ना बाळा. टर्न घे टर्न. हाथ पकड़ो, हम दोनों साथ में जाएंगे. हाँ चलिए, तू पैंडल मारी है, मैं यहाँ मैं ये करती हूँ. चलिए ठीक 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 ठीक. <laughs> लाडो ए लाडो तू उभं राहा, मला उठता नाही येत या घोड्यामधून. उभं राहा बरं, उठ. <laughs> मी अडकून बसले इकडे रे. ए साहिल जर ये रे, हात धर रे माझ्या इकडचा, मी याच्यात बसले, मला उठतच आहे ना. <laughs> चल हा बस खुर्चीवर.
मम्मा दिन
हा
थप्स आ गया, दिन थप्स.
Tent house.
हाँ
ती आहे ना सकाळपासून म्हणते टेंट हाऊस टेंट हाऊस, मला काही समजत नव्हतं म्हणून मी फ्लिपकार्टवर सर्च मारलं टेंट हाऊस, तर ते घर असतं ना लहान मुलांचं ते आलं. तर मग आता ती म्हणते मम्मी मला पाहिजे पाहिजे पाहिजे, आणि फ्लिपकार्टवर पाच सहा दिवस दाखवता येते यायला. मग त्याच्यामुळं मी ऑर्डर केलं. आमच्या इथले एक ॲप आहे ना, ब्लिंकिट म्हणून एक ॲप होतं, त्याच्यामध्ये दहा मिनटामध्ये डिलिव्हरी होती. डिलिव्हरी म्हणजे पार्सल, <laughs> तुम्ही म्हणसान डिलिव्हरी, डिलिव्हरी म्हणजे सामानाची डिलिव्हरी. <laughs> तर ते मी ऑर्डर दिला आहे टेंट हाऊस, तर ते येतंय. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आल्यावर दाखवते.
वाह!
टेंट हाऊस आला, टेंट हाऊस आला. कशी कर.
मम्मा भी हमें भी बढ़ गया.
चला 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 चला, पार्सल आलं लाडूचं.
मैं कहाँ गया?
लाडो का टेंट हाऊस आ गया. चला तर है ना, चलिए हम लगाएंगे, चलिए.
मम्मी तो बहुत भारी है.
भारी है.
खाली यहाँ पर
हं.
मम्मी तो बहुत भारी है. आप
चल.
ये रहा आप ही पकड़ो.
दे दादा, दादा के हात मध्ये. चलो. लाडू फार रडायला लागली म्हणून मागवलं आहे. तर चला आता आपण ओपन करूया. लाडू ओपन करायचं?
हाँ.
चला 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 चला, काढ काढ.
मम्मी मम्मी
चला लाडू ओपन करण. हा लाडूच्या पप्पांनी पाठवलं आहे.
अब मम्मा ये तो नहीं निकाला.
नाही निकल रहा.
ये अभी निकालो.
अच्छा हे बघा, हे तर डायरेक्ट होतं बरं का, असं केलं का असं.
मैं तुम बहुत पागल हो.
अय्या बापरे, <laughs> डायरेक्ट ओपन झालंय. थांब. तर हे बघा ना, मी केलं ना ऑर्डर, पण त्यांना बरोबर नाही आलेलं. आणि इथं थोडंसं डॅमेज आहे. हे बघा, हे लागलं विगलं पोरीला तर लोखंडाचं. हे बघा, तर थोडंसं डॅमेज पण निघालं आहे, त्याच्यामुळे मी रिटर्न करते. बघा ना, आतमध्ये दाखवते कशी खेळती बघा. लाडो <laughs> देखो आपके घर में हो.
मम्मी बाय मम्मा.
<laughs> बाय. लाडो का घर है ये.
ये मेरा खाना है.
अगं बाई, बाय मम्मा. तिला फार मजा वाटते घर घर. अरे मुलींना किती छान वाटतं ना, मुलींचं मुलगी असणं म्हणजे बाहुली, असं घर पाहिजे, भांडे कुंडे पाहिजे, हे सगळं लय भारी वाटतं बरं का. मुलं नाही करत असं, मुली करतात. <laughs> माझ्या साहिल विराजने कधीच असं नाही केलं. त्यांना बॉल गाड्या असं पाहिजे असतं, मुलींना बाहुली है ना बेटा.
है ना.
फार मजा वाटते पण ना खेळायला पोरींसंग. <laughs> लाडो बुवा.
कावा.
<laughs> मी विचार केला की तिला लगेच खेळायचंय म्हणून मी ते आमच्या इथल्या ॲपवरनं ऑर्डर केलं, पण ते निघालं एवढं मोठं आहे, फार इथं बसायला पण जागा नाही राहिली त्या बेडवर. मला एवढं छोटंसं येईन असं छानपैकी नाही का, फार मोठं आलेलं आहे ते, त्याच्यामुळे ते तुटलेलं पण आलं आहे त्याच्यामधून. लोक थांबा, आलाय मला फोन आलाय रिटर्नवाल्याचा, आला तो घ्यायला. हटो, घडीच नाही करता येईना मला याची. <laughs> ओ दादा, इसका घड़ी फोल्ड नहीं हो रहा है, ये ये फोल्ड नहीं हो रहा है.
कैसा था, कैसा नहीं?
एकदम छोटा था वो, उसका बैग है, हम देते हैं बैग. और ये थोड़ा डैमेज है ना, देखिए यहाँ से तो पूरा निकल गया है, डैमेज भी है यहाँ पे, यहाँ पे यहाँ डैमेज है देखिए.
नहीं जो वो.
लाडो ना माझा मेकअप करती है. हाँ वाव, किती छान केला ना मेकअप. पाणी बरं का याच्यामध्ये, ते पाणी घ्यायचं, मेकअप करायचं असेल ना पाणी घ्यायचं, त्यात
मैं मैं हाथ मेकअप करोगे हाथ है
पाण्यामध्ये हात टाकायचे आणि असं असं लावायचं, मेकअप होतो फार सुंदर. किती छान दिसते मी बघा ना. हां, असा करायचा मेकअप. वाव, नाकात पण. हां, वाव, हो गया बेटा. अब देखो मैं आरसे आरसे में देखो, आईने में देखो. <laughs> आता बाद झाला, लय मेकअप झाला. अगं लय भारी मेकअप झाला बास. <laughs> सांगा मी कशी. अगं अगं, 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 माझा मेकअप. असा मेकअप करायचा बरं का.
मैं मेरा मेकअप कर लो हाथ है
आता आता हिचा मेकअप करते. पाणी लाव, पाणी लाव. कुठे गेला तोंड तुझं दाखव. वा, आता माझी लाडू किती सुंदर दिसणार.
बाल में
हा,
तुम्हें कर दो,
हम्म, यहाँ पे भी लगा. वाव,
तुम्हें कर दो.
हा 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 हा, वाव, बघा कशी दिसते लाडू.
मैं आती तिथे
अच्छी दिख रही ना. वा, मग असे मेकअप करायचे. मग काही प्रोडक्ट नाही वापरायचं, फक्त ग्लासमध्ये पाणी घ्यायचं.
और खुला है अब इसमें और पानी तो ना.
ग्लास अर्धा कप पाणी घ्यायचं, पुन्हा लावायचं आणि थापायचं. एकदम छान.
ये आपका पेन, मैं देखो आपका पेन छोड़ दिया, मैं ये गुना हो गया.
हाँ, ये मेरा हाँ गंदा हो गया, ठीक है, धो के दीजिए.
ये आपका पेन,
ठीक है, thank you.
मैं आपका पेन इसमें
बेटा नींद नहीं आ रही आपको? बेटा झोप येते.
हम्म हम्म
आता माझ्या मिस्टरांना पहिले किती मुलं आहे आणि मग त्यांची आत्ता सध्या त्यांची मिसेस कुठं आहे किंवा त्यांची आणि त्यांचं लग्न कधी झालं, हे सगळ्या गोष्टी म्हणजे हे जे कन्फ्युजन आहे की त्यांची पहिली बायको कुठे आहे, मग त्यांनी तुला दोन मुलांसंग कसं काय ॲक्सेप्ट केलं, मग हे सगळं असं कसं काय, हा प्रश्न मला आलेला होता. तर याचे उत्तर आहे ना मी तुम्हाला आहे ना स्पष्टपणे देणार आहे, कारण की तुम्हाला तेवढा अधिकार आहे, कारण तुम्ही मला फॉलो करता, माझे व्हिडिओ पूर्णपणे बघतात, तर तुम्हाला तो जाणून घ्यायचा अधिकार पण आहे. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला कुठल्याही कन्फ्युजनमध्ये मला ठेवायचं नाही आहे. मी माझ्याबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही मला पूर्णपणे तुम्हाला मी काय आहे ते समजलं पाहिजे. तर कसं आहे ना, माझ्या मिस्टरांचं पहिलं लग्न आहे ना ते झालं होतं आणि त्यांची जी वाय वाईफ आहे ना ती आत्ता सध्या तिकडेच त्यांच्याच त्याच गावाला आहे. आणि तिचे मी फोटो वगैरे सगळं काही बघितलं आहे, त्यांच्याकडे आहे, माझ्याही फोनमध्ये फोटो वगैरे आहे. आणि मला ह्या गोष्टींचा काही फरक पडत नाही, कारण की ना ती म्हणजे आठच दिवस राहिली आणि आठ दिवसांनी ती निघून गेली.
त्याचे कारण म्हणजे सासूमुळे झालं आहे सगळं काही गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये. ते फार दुखावले होते त्यावेळेस त्यांचं असं झाल्यामुळे. आणि छान होती ती, काही वाईट नव्हती, पण ते कसं आहे ना, नाही जमलं, काही गोष्टी नाही पटल्या, तिच्यात पण काहीतरी प्रॉब्लेम असणार किंवा काही असणार. आणि सासू तर माहिती आहे भयंकर डेंजर आहे. तर तिने मलाही फार प्रयत्न केला पळून लावायचा, पण मी काही नाही, मी पण टिकून राहिले. मी पाच सहा वर्ष होत आली, मी टिकून राहिले, कारण की मी संग राहिले असले असते ना, त्यांच्यासोबत राहिले असते तर आज मी पण नसते म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये. कारण की फार कठीण स्वभाव आहे, कडक स्वभाव आहे, फार कडक स्वभाव. जेव्हा मी विषय असा आहे की आता सध्या त्यांच्या वाईफचा यांच्याशी काही संबंध नाही आहे, डायव्होर्स झालेला आहे प्रॉपर. तर ह्या गोष्टी सगळ्या संपलेल्या आहे आता, त्या सगळ्या पाठीमागं पडल्या आहेत त्या गोष्टी. आता हा संसार हा आम्ही पुढे घेऊन चाललो आहे. तर चला मग तुमचे प्रश्न तुम्हाला उत्तर भेटले. तुम्ही असं नका विचार करू की तुम्ही मला काही विचारलं तर मला राग येईन. तुम्ही विचारा, तुम्ही विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर हंड्रेड पर्सेंट देणार. मला राग नाही येत. छान वाटतं तुम्ही विचारता, तुम्हाला माझी काळजी आहे काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्ही विचारता, हे छान वाटतं मला. राग कशाला येईन ना, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन, कारण की मी रिअल आहे आणि जे आहे ते स्पष्ट क्लिअर बोलणारी मुलगी आहे मी. थांब थांब ना, बंद नको करू, थांब थांब, मी बोलते पहिले. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि
थपथप शिकायला.
बा बघा आमच्या विराजचं बोलणं नाही आहे, धपाधप शेअर करा आणि थांब ना, थांब ना, अगं <laughs> थांब ना, तुलाच बंद करायचंय. आप बंद करोगी? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मैं नहीं करूंगी, आप करोगी.
मी
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
थपथप शिकायला.
हा धपाधप शेअर करा, ठीक आहे.
थप थपथप शिकायला.
हा तिला बंद करायची घाई झालेली आहे ते बटन, त्याच्यामुळे ती घाईघाई बोलतीये.
हा.
हा कर कर, बस का मग आता.
बस कमी.